ಗೌತಮ ಅದಾನ ಅಟಕ ಕರ ಅಮರಾವತಿ भाकपचे आंदोलन सरकारविरोधात निदर्शने अमेरिकेमध्ये आर्थिक घोटाळ्याबाबत आरोपपत्र दाखल झालेल्या गौतम अदानी व सागर अदानी यांना अटक करा ईव्हीएम मशीन बंद करून बॅलेट पेपरवर मतदान घ्या मणिपूर हिंसाचार रोखण्यात अपयश आल्याने मणिपूरचे मुख्यमंत्री द्विरेंद्र सिंग यांनी त्वरित राजीनामा द्यावा मानवी हक्काचे हनन थांबवा व महागाईला आळा घाला या मागणीसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत केंद्र सरकारचा निषेध नोंदवण्यात आला यावेळी सरकारविरोधात घोषणाबाजी आणि निषेध करण्यात आला आज दहा डिसेंबर मानवी हक्क दिनाच्या निमित्तानं भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं धरणे आंदोलन आणि निदर्शनाचा कार्यक्रम देशभर जाहीर करण्यात आलेला आहे अदानीच्या अमेरिकेमध्ये असलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी म्हणून ही मागणी घेऊन आज देशभर हे आंदोलन होत आहे तसंच गेल्या दोन वर्षापासून मणिपूर हे आपल्या देशातलं एक राज्य अत्यंत मानवी संकटामध्ये सापडलेला आहे तिथल्या मुख्यमंत्र्याला तात्काळ रद्दबातल करून त्या मणिपूरची सुटका करावी जनतेला न्याय द्यावा आणखी ही मागणी आम्ही घेतो आहे या मागणीमध्ये भारतामध्ये जे काही उद्योग चाललेले आहेत अदानी साहेबांचे या उद्योगाशी संबंधित असलेला जो काही नवीन घोटाळा अमेरिकेमध्ये उघड आला या देशाच्या आणि जगातल्या अनेक देशाच्या ऊर्जेवरती कब्जा मिळवणारं अदानी यांनी जो काही करप्शन भ्रष्टाचार करून शेअर मार्केटमध्ये आपल्या कंपनीचे भाव वाढवले या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अमेरिकेमध्ये या प्रकरणासंबंधाने गुन्हा दाखल झाल्यानंतर भारत सरकार अदानीला का पाठीमागे घालते हा या निदर्शनाच्या पाठीमागे आमची मागणी आहे हा देश काही अदानीच्या बापाचा देश नाही हा देश काही एका पंतप्रधानाच्या बापाचा देश नाही या देशातल्या कोट्यावधी जनतेच्या हक्कावर आणि अधिकारावर गदा आणणारं हे मोदीचं सरकार या जगामध्ये भ्रष्टाचारामध्ये मोदानी अदानीचं नाव येत असताना त्या मोदीच्या विरुद्ध कारवाई का करत नाही आणि त्याच्या विरुद्ध कारवाई करण्याकरता पार्लमेंटची जॉईंट समिती नेमावी संसदीय समिती नेमावी अशी आम्ही या ठिकाणी आज ही मागणी करतो आहे देशभर हे आंदोलन आज चालू आहे आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अदानी सी एन जी गॅसची पाईपलाईन अमरावतीमध्ये गॅस आणणारी पाईपलाईन समृद्धी मार्गावरून देण्याचं काम घेतलेलं आहे या देशातल्या सगळ्या देता ठेका या सरकारनं अदानीला दिलेला आहे